नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेसा पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. खूप दिवसांपासून विद्यार्थी विचारते, सर पेसाबाबत काही अपडेट आहे का, सर पेसाबाबत काय निर्णय झाला, सर पेसाबाबत काहीतरी अपडेट प्रोव्हाइड करा. तर विद्यार्थी मित्रांनो, फायनली लेटेस्ट अपडेट आहे. तुम्हाला मी पेसा पदभरतीबाबत महत्त्वाचे अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला ह्या चॅनल मित्रांनो सर्व अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात असतात. ते हे मित्रांनो ऑथेंटिक पुराव्यास आहेत. तर तुम्ही ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागातर्फे मित्रांनो हे पत्र ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे. तर बघा दिनांक मित्रांनो कधी आहे, एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजेच कालच आलेले मित्रांनो हे पत्र आहे. विषय यामध्ये काय बघा, सर्वप्रथम मित्रांनो बघा लक्षात घ्या. तर मित्रांनो आज एक तारखे म्हणजेच मित्रांनो एक मार्च आहे. तर आज मित्रांनो ठिकाणी बैठक बोलवलेली आहे पेसा पदभरतीबाबत. आता बैठक कुठे बोलवले, कोणी बोलवले संपूर्ण माहिती सांगतो. तर बैठक दिनांक बघा एक मार्च दोन हजार चोवीस दिले आहे. नंतर वेळ आहे मित्रांनो दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाला मित्रांनो ही बैठक आयोजित केली जाणार आहे. स्थळ कुठे मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री महोदयांची समिती कक्ष, विधान भवन मुंबई या ठिकाणी मित्रांनो ही बैठक बोलवलेली आहे. आता ह्या बैठकीसाठी कोणाला निमंत्रण दिलं आहे बघा, प्रति माननीय उपमुख्यमंत्री गृह विभाग असतील म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेबांना ठिकाणी निमंत्रण दिले आहे. माननीय उपमुख्यमंत्री वित्त विभाग, माननीय उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा, माननीय मंत्री आदिवासी विभाग, माननीय मंत्री अन्न व औषध प्रशासन, माननीय डॉक्टर श्री किरण लहामटे विका विसस असे मित्रांनो सर्व जे मंडळी तुम्ही ठिकाणी बघू शकता, सर्वांचे नाव तुम्ही बघून घ्या. या सर्व मंडळींनी मित्रांनो बोललेले आहे, तुम्ही ठिकाणी बघू शकता. म्हणजेच या सर्व व्यक्तींना मित्रांनो या ठिकाणी बोलवलेलं आहे या बैठकीसाठी. आता ह्यामध्ये विषय काय तर बघा, तर विषय या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता विषय काय दिला आहे, आदिवासी भागातील मित्रांनो पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गातील भरती प्रक्रियेबाबत मित्रांनो ही बैठक बोलली आहे. तुम्ही बघू शकता सतरा संवर्गातील मित्रांनो भरतीबाबत या ठिकाणी ही बैठक बोलली आहे. पेसा क्षेत्रातील मित्रांनो सतरा संवर्गातील जी भरती रखडली त्याबाबत मित्रांनो ही बैठक बोलली आहे. आता मित्रांनो या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. चर्चा झाल्याच्यानंतर मित्रांनो जो निर्णय होईल तो निर्णय मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा ह्यामध्ये महोदय महोदया उपरोक्त विषयाबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी माननीय उपमुख्यमंत्री महोदय समिती कक्ष विधान भवन मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. सदर बैठकीस आपण कृपया उपस्थित राहावे अशी आपणास ठिकाणी विनंती केलेली आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता. म्हणजेच काय मित्रांनो, तर ह्या सर्व मंडळींना ठिकाणी बैठकीसाठी बोलवले, यामध्ये चर्चा होणार आहे. चर्चा झाल्यानंतर मित्रांनो यावर काय तोडगा निघतो पेसा पदभरतीबाबत तेही पाहावं लागणार आहे. तर अतिशय महत्त्वाची सर्वात मोठी ही अपडेट होती. फायनली मित्रांनो या ठिकाणी कुठे ना कुठे हालचाली होत आहे आणि आता मित्रांनो ठिकाणी बैठक बोलवले, याचा अर्थ या ठिकाणी चर्चा होईल, काही ना काही निर्णय तोडगा काढला जाईल पेसा पदभरतीबाबत. म्हणून तुम्ही काळजी करू नका, लवकरात लवकर तुमच्या ठिकाणी भरतीचा मार्ग मोकळा होणार आहे. तर खूप सारे विद्यार्थी म्हणतात सर झेडपीची वेळापत्र येत नाही, त्यासाठी पेसाचं कारण होतं, तर तेही तुम्हाला ठिकाणी सांगितलेलं. आता पेसाच्या ठिकाणी बैठक आहे, पाहावं लागणार आहे काय तोडगा निघतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.